सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे त्रेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज मकर संक्रांती होती आणि अर्जुनराव राहुलच्या घरी गेले होते आणि तिथे सगळेजण जमले होते हळदी कुंकू आहे या नावाखाली. आजही कोमलनं सगळी तयारी करून दिली होती. चकण्याला तर काहीच कमी नव्हती. आणि मग खूप वात्रट फाजील इकडच्या तिकडच्या समाजकारण राजकारण घरातल्या दारातल्या गप्पा मारत मारत सगळे रॉयल बॉयज ड्रिंक करत होते. आणि मितालीने इतक्यात अभिला फोन केला आणि अभि सगळ्यांना म्हणाला, ए बायकोचा फोन आहे, काय करू? आणि अर्जुनराव म्हणाले, पुन्हा एकदा घ्यायची का बायकांची ऑनलाईन वधू परीक्षा? आणि मग बघूया की इतक्या वर्षानंतर आपल्या बायका आपल्याशी कशा बोलतात. आणि अभिने दोन्ही हात त्याच्यासमोर जोडले आणि म्हणाला, काही नको, जितकी चढवली आहे ना पेगवर पेग घेऊन तितकी उतरेल तिच्या एका शब्दानं. आणि काही वर्षापूर्वी तिने बेडरूमच्या बाहेर चटई टाकली होती मला झोपायला, पण यावेळी आता बैलाच्या गोट्यात नेऊन झोपवील. इतकी पावर वाढली आहे आता माझ्या मितूची. तसे आता सगळे थोडे थोडे हसले आणि चैतन्य म्हणाला, बघ अभिच्या तोंडात सारखं माझी मितू माझी मितू. अभि तुझं खूपच प्रेम आहे रे तिच्यावर, तुझं लव्ह मॅरेज आहे का रे? तसं राहुलनं चैतन्याच्या डोक्यात एक टपली मारली आणि म्हणाला, बेन्या आता बास्कर प्यायची, तुझी टंग स्लिप व्हायला लागली आहे आणि तुझा गजनी झाला आहे. विसरलास काय? तिच्यासाठीच आपला अभि स्वर्गाच्या दारात जाऊन आला आहे परत. त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केला होता. आणि चैतन्य आठवून म्हणाला, सॉरी सॉरी, मला वाटलं लव्ह मॅरेज तर अर्जुननं केलं आहे आणि त्यानंच सुसाईडचा प्रयत्न केला होता. आणि अर्जुन म्हणाला, माकडा तुला गुलाबाच्या जागी धोतरा आणि धोत्र्याच्या जागी गुलाब दिसतोय का रे? माझं अजिबात लव्ह मॅरेज नाही, इतकं मनात होतं तरी नाही झालं. आणि राहुल म्हणाला, हे बाकी बरोबर बोललास अभि, आता एक एक बाळ झाले आणि इतक्या वर्षाचा संसार करून बायकाची पावर वाढली आहे आणि त्या खरंच आता आपलं ऐकतात कमी आणि बोलतात जास्त, आणि आपल्याला बोलावं लागतं कमी आणि त्यांचं जास्त ऐकावं लागतं. मग वाजून वाजून यांच्या चर्चेच्या नादात फोन पुन्हा बंद झाला आणि मग पुन्हा वाजायला लागला आणि अभि म्हणाला, ए सगळे शांत बसा, मला फोन घेऊ द्या. मग त्यानं फोन घेतला आणि मी म्हणाली, अभि कुठं आहेस? आपण पुण्याला जाणार होतो ना परत, आणि तुझा अजून पत्ता नाही, घरी कधी येणार आहेस?
आणि आता अभिनं सुरुवात केली, डार्लिंग, बेबी, शोना, माय स्वीट वाईफी. आणि पुढे काहीतरी म्हणणार इतक्यात मितू म्हणाली, अभि बास, आता पुढे बोलू नकोस आणि तू आत्तापर्यंत चार पेग घेतले, पाचवा घेऊ नकोस, तुला झेपणार नाही. तसे सगळे रॉयल बॉयज फार चकित झाले आणि त्यांना तर काहीच कळत नव्हतं की तिकडं बसून या मितालीला कसं कळलं की अभिने चार पेग घेतले होते, कारण खरंच अभिनं चार पेग घेतले होते. आणि अभिलासुद्धा कळलं नाही. आणि अभि सगळ्यांच्या वतीनं त्याची शंका विचारत म्हणाला, मितू तुला कसं कळलं की मी चार पेग घेतले? आणि मितू म्हणाली, तू मला डार्लिंग, बेबी, शोना आणि स्वीट वाईफ ही चार विशेषणं लावली ना, एका पेगसाठी एक, मी ओरडू नये म्हणून, हो ना? आणि पाचवं लावू नकोस, तुला झेपणार नाही, आणि जर घेतलं तर तिथेच झोप, ड्रायव्हिंग स्वतः करत घरी येऊ नकोस. आणि अभि हसून म्हणाला, okay dear, love you so much, आणि पुण्याला उद्या दुपारनंतर निघू. आणि त्यानं फोन ठेवला आणि डिअर म्हटला म्हणून आणखीन एक पेग भरला. आणि राहुल म्हणाला, यार मानलं अभि, तुझ्या बायकोला मानलं बाबा, ती तुला खूप चांगला ओळखते.
आणि चैतन्य म्हणाला, आणि मागणं पुढणं अधून मधून सुद्धा ओळखते. तसे पुन्हा सगळे हसले. आणि सचिन म्हणाला, चैतन्य त्याचं जाऊ दे, पण आज तू नक्कीच ड्रिंक आणि ड्राईव्ह प्रकरणात पकडला जाणार, त्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे घरी गेल्यावर ड्रायव्हिंग करायला बसू नकोस, नाहीतर बायको रंगे हात पकडेल आणि तिथेच हातकडी घालेल. आणि चैतन्य म्हणाला, तुमचं बरोबर आहे, हातकडी घालेल ती मला, पण तिच्या प्रेमाची.
आणि सचिन अर्जुनला म्हणाला, अर्जुन तू तेवढा सावध वाग बाबा, सगळ्यात जास्त काळजी मला तुझी वाटते, कारण आज तू खरंच गौप्यस्फोट करणार आहेस आणि खूप मोठी रिस्क घेणार आहेस. अर्जुन म्हणाला, रिस्क कितीही मोठी असली तरी अंगावर घ्यायला मी समर्थ आहे, पण भाड्या तू फक्त बेडरूमच्या बाहेर येऊ नकोस, कारण मला कितीही मार पडला तरी चालेल, पण तुझ्यासमोर नको. आणि आता उठा, उशीर झालाय असं म्हणून सगळे उठले, घरी गेले. आशूला झोपी लावून मयुरी नुकतीच मोबाईल बघत बसली होती आणि मोबाईलमध्ये साडेआठ वाजले. अर्जुनराव अजून आले नाहीत असं वाटून तिनं त्यांचा नंबरवर क्लिक करून फोन करणार इतक्यात सॉरींनी हॉर्न दिला. आणि मग शंभर वर्ष आयुष्य आहे अर्जुनरावांना असं ती मनातच म्हणाली.
मग तो बेडरूममध्ये आला आणि गुपचूप फ्रेश झाला आणि घसा साफ करून तिच्याजवळ जाऊन बसला. आणि मग तो तिला म्हणाला होता की संक्रांती दिवशी तुला मदहोश करणारं प्रेम करेल. आणि ती त्याची वाट बघत होती, कारण तिलासुद्धा दोघांमध्ये जास्त दिवस फिजिकली गॅप पडलेला चालत नव्हता. आता ती त्या दिवशी किती हट्टाला पेटली होती आणि त्यानं तिला आजच्या दिवसाची वाट बघायला लावली होती. आणि आता तिने त्याच्याकडे तिरक्या नजरेनं बघितलं आणि थोडा वेळ त्याची वाट बघितली आणि तो गप्प बसला. आणि नेहमी सगळ्यात आधी सुरुवात करणारे अर्जुनराव आज मात्र का गप्प आहेत हे तिला कळेना. आणि मग ती खाली झोपायला लागली त्याची वाट बघून बघून. आणि इतक्यात त्यानं तिच्या पाठीखाली हात घातला, तिला झोपू दिलीच नाही आणि तशीच उचलली आणि समोर बसवली आणि म्हणाला, का गं, खूप झोप आली का? ती म्हणाली, नाहीतर काय करू, नुसतं भिंतीकडे बघत बसू का? तो म्हणाला, मग नवऱ्याकडे बघावं, तो वाट बघतोय. ती म्हणाली, मग मी पण वाट बघत होते ना, चार दिवस झालं की तुम्ही मला वाट बघायला लावली आहे आणि अजूनही तेच करायला लावत आहात. मग त्यानं तिच्या रेशमी केसांचा आंबाडा सैल केला आणि तिचे सगळे केस एका बाजूने समोर घेतले आणि दुसऱ्या बाजूने उघड्या मण्यावर त्याचं एक बोट फिरवायला लागला. तशी तशी ती शहारली आणि तिला कसं तरी व्हायला लागलं. आणि मग तो म्हणाला, मयू, तुला एक गोष्ट सांगायची आहे. आणि त्याच्या बोटाच्या स्पर्शाची नशा तिच्या डोक्यात भिनली होती आणि आता तिचे डोळे पेंगुळल्यासारखे झाले होते आणि ती काहीच नाही बोलली, कारण तिला काही ऐकायचं नव्हतं. आणि मग पुढे तोच म्हणाला, मयू, मी ड्रिंक केली. तसे तिने खाडकन डोळे उघडले आणि म्हणाली, काय काय म्हणालात? तो पुन्हा म्हणाला, मयू, मी ड्रिंक केली आणि पहिल्यांदा नाही तर खूप दिवसापासून करतोय. आणि तिला तिच्या कानावर विश्वास बसेना. अर्जुनराव आणि ड्रिंक हे कॉम्बिनेशन तिला ऐकायला खूप ऑड वाटत होतं. मग जे ड्रिंक करतात त्यांना अर्जुनराव किती शिव्या घालतात, दारू पिऊ नका असं समजावतात, दारू पिऊन संसाराचं आणि शरीराचं किती नुकसान होतं, कोणाचंही भलं झालं नाही असे उपदेशाचे डोस पाजतात. आणि तेच अर्जुनराव स्वतः दारू ढोसतील का? आणि ते असं काही करणं शक्यच नाही असंच तिला वाटत होतं. आणि केली तर केली ड्रिंक, पण तो तिच्यापासून इतके दिवस काहीच लपवत नाही हेही तिला माहीत होतं. त्यामुळे आत्ता तिला त्याच्यावरही विश्वास बसला नाही.
आणि ती म्हणाली, अर्जुनराव आता एप्रिल फुल नाही बरं का, मस्करी करू नका, मला माहीत आहे तुम्ही पुन्हा मला मुद्दाम त्रास देत आहे. आणि तो म्हणाला, मयू तुझी शपथ. असं म्हणून त्यानं तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि त्याच्या तोंडाचा वास तिच्या नाकात गेला. आणि त्याच दिवशीचा हा वास आहे हे तिनं ओळखलं आणि किळस येऊन म्हणाली, शी, म्हणजे हा दारूचा वास आहे आणि असला असतो का? आता भोळ्या मयुराणीला हा वास दारूचा आहे हेही माहीत नाही. आता कधी याचा अनुभवच नाही तर कसं कळणार? आणि मग ती त्याच्यावर विश्वास न बसून म्हणाली, अर्जुनराव हे तुम्ही खरं बोलताय का? उभ्या जन्मात तुम्ही माझ्याशी खोटं बोलणार नाही हे मला माहीत आहे. आणि तो पुन्हा तिला शब्दात पकडत म्हणाला, अगं मी तुझ्याशी खोटं का बोलू? आणि मी खोटं बोललोच नाही, मी फक्त तुझ्यापासून गोष्ट लपवून ठेवली. ती म्हणाली, पुन्हा माझी शपथ घ्या. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू तुझी शपथ. आणि आता ती चिडली. त्याने सोडलेले केस तावा तावानं वरती बांधून त्याचा आंबाडा घातला आणि बांगड्या मागे सरकवून त्याला फटके द्यायला लागली. आणि अर्जुनराव म्हणत होते, अगं ऐक तरी. ती म्हणाली, काय ऐकू? इतके नालायक असाल असं वाटलं नव्हतं. आणि किती वर्षापासून असं करत होता? खरं खरं सांगा, मला अजूनही माहीत नाही. आणि अजून माझ्यापासून काय काय लपवतात? बाहेर लपडे आहेत का? पोरं काढून ठेवलीत का? बोला. आणि तो म्हणाला, मयू असं काय करतेस अगं? चांगला माणूस आहे मी, लपडं करतो पण फक्त तुझ्यासोबत. आणि आपलीच पोरं आहेत मला, दुसरी पोरं नाहीत. आणि तिने आता रागाच्या भरात चक्क अर्जुनरावांच्या कानाखाली मारली. हो, खरंच कानाखाली मारली, कारण तिचा फार मोठा विश्वासघात झाला होता असं तिला वाटत होतं. तिचा नवरा म्हणजे तिच्यासाठी पूर्व दिशा होती, जिकडे बघून सगळ्यांना मार्गदर्शन मिळतं आणि त्या दिशेला सगळे नमस्कार करतात, कारण सगळ्यांना संजीवनी देणारा सूर्य त्या दिशेला उगवतो आणि त्यांनीच असं करावं हे तिला सहन झालंच नाही. आणि आणखीन काय काय लपवून ठेवलं याबद्दल आता तिला शंका यायला लागली आणि तिच्या मनात अविश्वास निर्माण झाला. मग त्या थपडीमध्ये जास्त दम नव्हता बरं का, पण तरीही तिनं मारली आणि तिचा राग त्याला कळत होता, त्यामुळे त्यानं जास्त सिरियसली घेतलं नाही, कारण तिच्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली याबद्दल त्याला तिनं उकळत्या तेलात टाकायला हवं होतं असं त्याचं मत होतं.
आणि ती अशी त्याला फटकवत म्हणाली, आणि हे मला सांगून साळसूदपणाचा आव आणताय का? आता ना मी तुमच्याशी बोलणारच नाही, मी तुमचं तोंडही बघणार नाही, असं म्हणत तिनं तिच्या डोळ्यातून अश्रू काढले. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं बायको ऐक तरी, मी एकटा नाही घेत, सगळे घेतात. ती म्हणाली, मग सगळ्यांनी शेण खाल्लं म्हणून तुम्ही खाल का? ते आधी मला सांगा. आणि तुमच्या त्या मित्रांनी आग्रह केला म्हणून असं म्हणूच नका, कारण तुमच्या मनात आल्याशिवाय तुम्ही एखादी गोष्ट करत नाही हे मला चांगलं माहीत आहे. मग तो म्हणाला, अगं तुझ्याच फायद्यासाठी घेतलं मी हे, आणि तूच म्हणालीस की नाही तुला आवडतं मी ड्रिंक केल्यावर रोमॅन्स केलेला. आता ती चकित होऊन म्हणाली, अर्जुनराव दात पाडून हातात देईन, मी कधी म्हणाले असं? खोटं बोलून माझ्या नावावर खपवू नका. तो म्हणाला, राहुलच्या बर्थडे दिवशी नाही का म्हणालीस तसंच करा म्हणून आज घेऊन आलो फक्त तुझ्यासाठी, तुला छान वाटावं म्हणून, ती गोड स्वीट रोमॅन्टिक फिलिंग यावी म्हणून मी ड्रिंक करतोय गं. आणि ती म्हणाली, अरे देवा, मला माहीत असतं दारू पिऊन तुम्ही असं करताय तर मी कशाला हो म्हणाले असते. तुम्ही ना माझ्या भोळेपणाचा खूप फायदा घेता आणि अजूनपर्यंत तसेच माझ्या भोळेपणाचा फायदा तुम्ही घेत आलेला आहे. मला तुमच्याशी बोलण्याची अजिबात इच्छा नाही अर्जुनराव, तुम्ही माझ्याशी अजिबात बोलू नका, जा तिकडे, असं म्हणून ती रुसून बसली. मग तो म्हणाला, मयू अगं रोज रोज नाही पित मी, कधीतरी फक्त मित्रांसोबत घेतो आणि काहीही त्रास होत नाही मला. ती म्हणाली, काहीही त्रास कसा होत नाही? दारूचे दुष्परिणाम लहानपणापासून ऐकता की नाही तुम्ही? तो म्हणाला, मयू अगं दारू नसते, बियर असते, रम विस्की असं असतं काहीतरी. ती म्हणाली, आता तुम्ही मला दारूचे वाण सांगू नका. तसे अर्जुनराव इतक्या ताणतणावाच्या वातावरणातही हसले दारूचं वाण हा शब्द ऐकून. ती म्हणाली, जर तुम्हाला काही झालं तर आम्ही काय करायचं? अर्जुनराव म्हणाले, हे बघ बायको, टेन्शन घेऊ नको, मी आत्ता सोडून देतो, मी काय अट्टल पिणारा नाही. तू म्हणत असशील तर आत्ता या क्षणापासून बंद करतो. माझा माझ्यावर तेवढा कंट्रोल आहे, पण तू चिडू नकोस बरं, पोटात बाळ आहे की नाही? आणि मयुरी म्हणाली, ठीक आहे, आता बाळाची शपथ घ्या आणि सांगा की इथून पुढे घेणार नाही. आणि मग अर्जुनराव शपथ घेण्याची टाळून म्हणाले, अगं ऐक ना, मी काय म्हणतोय, जर माझ्या मनात आलंच प्यायची आणि तुला सांगायचंच नाही तर या शपथा मला अडवू शकतील का? सगळं माझ्या मनावर आहे की नाही? आणि माझं मन माझ्या कंट्रोलमध्ये आहे, मग शपथ घ्यायची काय गरज आहे?
मयुरी म्हणाली, म्हणजे तुम्हाला प्यायची आहे आणि आता मी आणि आपली मुलं तुमच्यासाठी महत्त्वाचे नाही आणि ड्रिंक करणं तुम्हाला जास्त महत्त्वाचं आणि जवळचं वाटतं, हो ना? उगीचच संसाराचं वाटोळं होत नाही ही अवदसा सुचल्यावर. जा, बोलू नका माझ्याशी, असं म्हणून ती त्याच्याकडे पाठ करून झोपली. मग आता तोही थोडा वेळ शांत राहिला आणि त्यानं पुन्हा तिला स्वतःकडे वळवलं आणि म्हणाला, ऐक ना, मला व्यसन नाही त्याचं, फक्त जस्ट चेंज म्हणून घेतो. आणि आता संसार करायचा काय राहिलाय, सगळं तर कमवलं की मी. ती म्हणाली, म्हणून आता मरायचं आहे का? त्यानं आता डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, राहूच्या बर्थडेनंतर आज मुद्दाम घेतली, नाहीतर सतत नाही घेत. आत्ता कुठे चाळीशीनंतर घ्यायला सुरुवात केली, हेल्थला चांगलं असतं म्हणून. तू हवं तर सर्च कर, ओके? आणि लहानपणापासून घेत नाही आणि उशिरा लागलेल्या व्यसनाची सवय लागत नाही आणि त्रासही होत नाही. आणि आता तो ऐकतच नव्हता आणि स्वतःलाच निर्दोष सिद्ध करत होता. आणि ती फार चिडून म्हणाली, तू स्वतःचं समर्थन करू नकोस अर्जुन, नाहीतर माझी आणखीन एक कानाखाली पडेल, मला खूप राग आला आहे, असं ती त्याला अरे तुरे बोलत म्हणाली. आणि अर्जुनरावांचं डिमोशन झालं. तो तिचे हात पकडून म्हणाला, काही नाही होणार, मी सांगतोय ना, माझ्यावर विश्वास ठेव. ती म्हणाली, आता तोच विश्वास नाही राहिला, मला खूप वाईट वाटतं आणि आता तुमचं बघून तो सुद्धा शिकणार, तुमचा वारसदार. तिकडे पैसे वाया घालवण्यापेक्षा त्याचे काजू बदाम खात जा ना, मी नाही म्हणाले आहे का? आणि अर्जुनराव म्हणाले, त्याच्यासोबत काजू बदाम पण असतात चकना म्हणून, खरंच हवं तर तू बघायला ये. आणि तिने त्याच्याकडे खूप रागात बघितलं आणि म्हणाली, नालायक आहेत, नीच कुठले, निर्लज्जपणाचा कळस गाठला आहे. आता तुम्हाला पिताना बघायला येते आणि तुमच्यासोबत बसते हातात ग्लास घेऊन, मग चालेल का? अशा गोष्टी बायकांनी बघूही नाही आणि विषयसुद्धा काढू नये, आणि तुम्ही मला बघायला बोलवताय का? तो म्हणाला, अगं कोणत्या जमान्यात राहतेस तू, बायकासुद्धा घेतात की हल्ली, आणि तुला तर नावसुद्धा काढायला नको वाटतं का? अगं कोमलला सुद्धा माहीत आहे, मितालीला माहीत आहे, तूच काय इतकी वाईट वाटून घेतेस? आणि ती चकित होऊन म्हणाली, काय, कोमलला माहीत आहे? म्हणजे राहुल भाऊजी पण घेतात? तो म्हणाला, हो, माझ्या बर्थडे दिवशी कोमल त्याच्या बर्थडे दिवशी कोमलने सगळी तयारी करून दिली आणि त्याच्या बर्थडेला ती त्याला मोठ्या मोठ्या बाटल्या गिफ्ट देते आणि ती मिताली तर बघ स्वतःच्या हातानं भरून देते. अशा त्या बायका आहेत ज्या नवऱ्याला किती खुश ठेवतात आणि तू मात्र कानाखाली देते. मयुरी चिडून म्हणाली, वेड लागले त्यांना, मूर्ख कुठल्या, स्वतः होऊन नवऱ्याला व्यसन लावायचं आणि त्याला पुन्हा बाहेरचा नाद लागला तर? आणि अर्जुनराव म्हणाले, असं कसं होईल?
पहिलं तू तुझ्या डोक्यातून काढून टाक की एका व्यसनामुळे दुसरी व्यसनं लागतात, हे चूक आहे. आणि मयुरी म्हणाली, घरात बाटली आली की बाई पण येणारच. आणि अर्जुनरावांनी डोक्यावर हात मारला आणि म्हणाले, अगं असं नाही मयू, बायकोवर प्रेम आहे आमचं, आणि तू जर घरात समजून घेतलं तर मग बाहेरचीकडे मन कशाला वळेल? आणि मी आता पिऊन आलोय तरी तुला वाटतंय का? नाही ना. आणि मी तुला सांगितलं तेव्हा तुला कळलं, आणि सांगितलं नसतं तर काहीच कळलं नसतं, आणखीन दहा वर्ष सांगितलं नसतं तरी कळलं नसतं. मग ती म्हणाली, समजून घेऊ म्हणजे तुम्हाला सुद्धा मी बाटली देऊ का? आणि तो म्हणाला, बघ तुझ्या मनानं. मग मी तर आपलं सगळं प्रामाणिकपणे तुझ्याशी शेअर केलं, नाहीतर आजपर्यंत तुला कळलं का? आणि इथून पुढे पण कधीच कळलं नसतं. पण मलाच तुला अंधारात ठेवून हे करायचं नव्हतं, आणि तू नको म्हणालीस तर मी पुन्हा घेणार नाही. तू माझी बायको आहे आणि तुला अंधारात ठेवणं मला योग्य वाटलं नाही. पण नवऱ्याच्या मनाचा विचार करायचा नाही करायचा की नाही हे तू ठरव, आणि तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आणि माझ्या मनात जर घ्यायचं आलं तर कोणीही काही करू शकत नाही, अगदी तू सुद्धा नाही, असं म्हणून तो झोपला. आणि ती म्हणाली, नालायक कुठले, जसं काही हे सांगून माझ्यावर उपकारच केलाय असं बोलतात. आणि तो तिच्याकडे तोंड करून म्हणाला, पण समजा मी म्हणालो की मी दारू सोडणार नाही, घेणार म्हणजे घेणार, आणि माझी बाहेर लपडी पण आहेत, तर तू काय करशील? तशी मयुरी गप्प बसली. आणि आता काय करायचं, त्यांच्या इच्छेपुढे हात तर टेकलेत आपण नेहमी. आणि ती गप्प बसली. पण तो पुन्हा तिच्याजवळ आला आणि जबरदस्ती त्या तिला स्वतःकडे वळवलं आणि म्हणाला, यानंतर कधीच घेणार नाही, तू म्हणाली तरच घेईन. आणि तिने त्याच्याकडे चकित होऊन बघितलं आणि म्हणाली, मी का घे म्हणेल? अर्जुनराव हसून म्हणाले, यासाठी. आणि जबरदस्ती तिच्या तोंडात तोंड घातलं आणि गरोदर असल्यामुळे तिला जास्त विरोध करता आला नाही, जास्त हातपाय हलवता आले नाहीत. आणि तिला तिच्या अंगावर गुडघ्यापासून खाली त्याचे पाय टाकले, कमरेपासून वरचा निम्मा भार तिच्या छातीवर टाकला आणि जबरदस्तीच किस करू लागला. पहिला एक मिनिट तिला ते आवडलं नाही, ती त्याला हाकलून द्यायला लागली. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू तुला माझी शपथ आहे. आणि ती गप्प बसली. त्याला रिस्पॉन्स देत नव्हती, पण नंतर मात्र तिचेही हात वळवळ करायला लागले आणि त्यानं हळूच तिची कंबर दाबली. आणि बघता बघता मयूराणी अर्जुनरावांच्या मिठीत मदहोश झाली.
आणि पुन्हा तिला तो रोमॅन्स अनुभवायला मिळाला जो तिला शब्दात वर्णन करता येत नव्हता, पण हवा हवासा वाटत होता. आणि त्याच्याही नकळत ती त्याला साथ द्यायला लागली. त्यानं तिला मिठीत घेऊन हळूवार तिच्याशी छेडछाड केली आणि बाजूला झाला. आणि आत्ता तिलाही एक वेगळीच स्वर्गीय अनुभूती मिळाल्यासारखं झालं. आणि तरीही यांना पुन्हा घेऊ द्यायची नाही म्हणून रुसून झोपली. सकाळी जेव्हा उठली तेव्हा पुन्हा प्रसंग तिला आठवला रात्रीचा आणि ती हसायला लागली. मग किचनमध्ये गेली तरीही तेच आठवत होतं. आणि तो उठून आला. तिला काहीच न बोलता फक्त तिच्याजवळ येऊन उभा राहिला. आज मिठी नाही मारली कारण ती चिडली असणार असं त्याला वाटलं आणि फक्त तिच्याकडे बघायचा. आणि तिला कळलं की तो तिच्याकडेच बघतोय तिरक्या नजरेनं, पण आपण त्यांच्याकडे बघायचं नाही आणि त्यांना माफही करायचं नाही आणि असं तिनं मनाशी ठरवलं. मन घट्ट केलं आणि त्याच्याकडे पाठ केली. त्याला बघायला नको आणि आपल्याला हसायला यायला सुद्धा नको, नाहीतर राग जाईल सगळा. आपण चिडलो हे दाखवायचं होतं तिला. मग तो तिच्या पाठीकडे बघतोय हेही तिला कळलं. त्याची खट्याळ नजर फार रोमॅन्टिक होती आणि तो तिची त्याच्या नजरेनं सुद्धा समजूत घालू घालू शकत होता. आणि मग काय, एक सेकंद, दोन सेकंद, पाच सेकंद आणि फुस, तिने पाठीमागं पाहिलं आणि खूप हसली आणि त्याच्या मिठीत शिरली आणि म्हणाली, नालायक कुठले, कशाला आला इथं, जा तिकडे, मला रागवायचं आहे तुमच्यावर, माझ्याकडे असं बघत जाऊ नका हां. आणि अरे देवा, असं कुठं असतं का नवऱ्यावर रागावणं, माझी बायको ना पूर्ण वेडी आहे असं अर्जुनराव हसून म्हणाले. आणि तिला आणखीन मिठीत घेतली, घट्ट घट्ट आवळली आणि ती म्हणाली, हो आहे मी वेडी तुमच्यासाठी, तुम्ही समोर असताना मला नाही तुमच्यावर चिडता येत पंधरा सेकंदापेक्षा जास्त. तो म्हणाला, ठीक आहे, मग बाहेर जाऊ का, मग चिड माझ्यावर. ती म्हणाली, तरीही मलाच त्रास होणार, पण तुम्ही असं का केलं? अर्जुनराव म्हणाले, पण तुला आवडलं म्हणून हसतेस की नाही? रात्रीचा रोमॅन्स आवडला ना? खरं खरं आणि माझ्या डोळ्यात बघून बोल. आणि तिने पुन्हा त्याच्या मादक रोमॅन्टिक डोळ्यात पाहिलं आणि तिच्याकडे बघून हसणारे त्याचे पिंकिश ओठ बघितले. आणि कसं सांगावं की तिला हे सगळं आवडलंय यासाठी तिला शब्द सापडत नव्हते. आणि मग तिनं पुन्हा त्याच्या तोंडात तोंड घातलं, गळ्यात हात टाकले आणि मदहोश होऊन किस करत होती. तर हे असं असतं मयुराणीचं अर्जुनरावांवरती चिडणं. <laughs> Thank you.